प्रिय मित्रांनो, आज शनिवार 10 ऑगस्ट आणि आजच्या दिवशी आपण संत लॉरेन्सचा सण साजरा करतो. संत लॉरेन्स हे त्या काळामध्ये जे डिकन्स होते ते डिकन्स म्हणून त्यातील एक डिकन म्हणून तो कार्य करीत होता आणि विशेषतः तो हुशार होता आणि धाडसी होता आणि तरी देखील तो सत्कार्य करण्यामध्ये फार उत्साही होता. म्हणून त्याला संपूर्ण रोमन धर्म प्रांताचं त्या काळामध्ये त्याला खजिनदार म्हणून नेमलेलं होतं. आणि ह्या माणसाकडे सगळा खजिना असेल म्हणजे भरपूर सोनं नाणं संपत्ती पैसा असेल ह्या दृष्टीने वेलेरियन राजा जो होता हा राजा क्रूर राजा होता. त्याने ह्या लॉरेन्सला बोलावलं आणि सांगितलं की तुमच्या मंदिरामध्ये चर्चमध्ये जे काही पैसा सोनं नाणं असेल ते सगळं तुम्ही आणून राजासमोर ठेवायचं आहे. त्याने सांगितलं की रोमन धर्म प्रांत खूप मोठा आहे आणि त्या ठिकाणी फिरण्यासाठी कमीत कमी 3 दिवस तरी लागतील, त्यामुळे 3 दिवसाचा अवधी आम्हाला द्यावा. मग राजाने 3 दिवसाचा अवधी दिला. आता हा जो लॉरेन्स होता तो खूप हुशार होता, धाडसी होता आणि तशा प्रकारे त्याने देखील लोकांना एकत्र करून लोकांना राजापुढे आणण्याचा विचार केला. त्याने ठरवलं, तो संपूर्ण रोमन धर्मप्रांतात फिरला आणि जे गोरगरीब, दीन दुबळे, जे आजारी होते, जे लंगडे पांगळे आंधळे बहुर हे सगळे त्याने गोळा केले आणि विशेषतः ते राजापुढे आणून त्यांना सांगितलं की महाराज, ही आमच्या रोमन धर्म प्रांताची सगळी संपत्ती आणि पैसा सोनं नाणं आहे. त्या ठिकाणी विधवा होत्या, त्या ठिकाणी तरुण होत्या आणि त्याला सगळ्यांना तिथे उभं करण्यात आलं. तेव्हा राजा संतापला की हा माझी चेष्टा करतो, म्हणून त्याने त्याला लगेच त्यावेळेला त्याने ऑर्डर दिली की ह्या माणसाला ठार करण्यात यावं. प्रिय मित्रांनो, त्याने जो आदेश दिला त्यानुसार त्यांना असंही सांगितलं की ह्याला जिवंत जाळून टाका. आणि म्हणून त्याने काय केलं की त्याने जे त्यांच्याकडे कोळसा होता तो गरम करून त्यावरती ह्याला झोपवलं आणि त्याची पाठ त्याने भाजून काढली.
आणि तसा हा लॉरेन्स विनोदी देखील होता, म्हणून तो मरता मरता देखील त्यांना सांगत होता की माझी एक बाजू आता संपूर्णपणे भाजलेली आहे, मला आता उलट फिरवा आणि मला पूर्णपणे भाजा. म्हणजेच माझ्या प्रिय बंधूंनो, हा धाडसी माणूस ख्रिस्तासाठी कसा मरायला तयार होता हे आपल्याला इथे दाखवलेलं आहे. आणि त्या क्षणी त्याला उलट फिरवतात आणि त्यानंतर तो मरतो. परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, सिक्स्टस दुसरे ह्यांच्या काळामध्ये सिक्स्टस सगळे बिशप आणि विशेषतः पोप महाशयाला देखील शिक्षा झाली होती मरणदंडाची. आणि पोप सिक्स्टस हे मेल्यानंतर एक 4 दिवसांनी संत लॉरेन्स ह्यांना ठार करण्यात आलं आहे. म्हणजेच माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, संत लॉरेन्स हा ख्रिस्तासाठी आपल्याला आपला प्राण देतो आणि दाखवतो की मी प्रभूसाठी जन्माला आलेलो आहे आणि प्रभूसाठी मरणार. आणि अशा प्रकारे त्याने आपलं जीवन प्रभू येशूला दान केलं आणि मरेल पण राजापुढे वाकणार नाही आणि माझी श्रीमंती काय आहे ही राजाला कळेल. ह्या अनुषंगाने त्याने जी भूमिका घेतली ती खरोखर प्रशंसनीय होती.